नमस्कार सर्वांना, मानाचा जय शिवराय. आपण बघत आहात रोखठोक खालापूर न्यूज. दिनांक चौदा एप्रिल रोजी आत्करगाव येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची एकशे चौतीसवी जयंती मोठ्या उत्साहात साजरी केली. देशभरात भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या स्मरणार्थ विविध कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. सकाळी पावणे अकरा वाजता आत्करगाव येथे थोर महापुरुषांना पुष्पहार अर्पण करून कार्यक्रमाची सुरुवात झाली. या सोहळ्यामध्ये विविध क्षेत्रातील सामाजिक, राजकीय आणि प्रशासकीय मान्यवरांनी आपली उपस्थिती दर्शवली. उपस्थित मान्यवरांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जीवनकार्यावर आणि विचारांवर प्रकाश टाकला. यावेळी नितीन तवले, प्रवीण भालेराव यांनी विचार मांडले. मोठ्या संख्येने महिला आणि तरुणांचा सहभाग या कार्यक्रमात दिसून आला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा विचार आजही आपल्याला प्रेरणा देत आहेत आणि सामाजिक समता तसेच न्यायासाठी लढण्याची ऊर्जा देतात. त्यांच्या शिकवणीतून प्रेरणा घेऊन आपण एका मजबूत आणि समावेशक समाज निर्माण करूया, असा संदेश या जयंतीच्या दिवशी देण्यात आला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर अठराशे एक्क्याण्णव ते एकोणीसशे छप्पन हे एक महान भारतीय समाजसुधारक, न्यायशास्त्रज्ञ, अर्थशास्त्रज्ञ, राजकारणी आणि तत्त्वज्ञ होते. त्यांनी दलित आणि इतर मागासलेल्या समुदायांच्या हक्कासाठी संघर्ष केला. ते भारतीय संविधानाचे शिल्पकार म्हणून ओळखले जातात. त्यांचा जन्म चौदा एप्रिल अठराशे एक्क्याण्णव रोजी झाला. त्यांचे बालपण महाराष्ट्रातील एका लहान गावात झाले. त्यांनी अत्यंत प्रतिकूल परिस्थितीत उच्च शिक्षण घेतले. त्यांनी अर्थशास्त्र, राज्यशास्त्र आणि कायद्यांमध्ये पदव्या प्राप्त केल्या आणि विद्यापीठातून डॉक्टरेटची पदवी मिळवली. दलित चळवळीतील त्यांचे योगदान. त्यांनी अस्पृश्यता आणि जातीय भेदभावाविरुद्ध कठोर संघर्ष केला. त्यांनी दलित समाजाला सामाजिक आणि राजकीय हक्क मिळवून देण्यासाठी अनेक आंदोलने आणि संस्थांची स्थापना केली. ते स्वतंत्र भारताच्या संविधान सभेचे अध्यक्ष होते आणि त्यांनी भारतीय संविधानाच्या निर्मितीमध्ये महत्त्वपूर्ण योगदान दिले. संविधानात सामाजिक न्याय, समानता आणि बंधुत्वाच्या मूल्यांचा समावेश त्यांच्या प्रयत्नांमुळेच झाला. त्यांचे विचार सामाजिक न्याय, लोकशाही, मानवाधिकार आणि धर्मनिरपेक्षता यांवर आधारित होते. त्यांनी शिक्षणाचे महत्त्व सांगितले आणि सर्वांना समान संधी मिळायला हव्यात यावर जोर दिला. आपल्या अनुयायांना सामाजिक समता, समानता आणि आत्मसन्मान मिळवून देण्यासाठी त्यांनी एकोणीसशे छप्पनमध्ये बौद्ध धर्म स्वीकारला.
महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज ज्या महापुरुषाची आज जयंती आहे, ते भारतरत्न, देशाचे उद्धारक भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या सर्व महापुरुषांच्या विचारांना पहिले त्रिवार अभिवादन करतो. आज चौदा एप्रिल डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंतीनिमित्त आत्करगाव बौद्धवाडा येथे विहारामध्ये जो कार्यक्रम आयोजित केलेला आहे, ते कार्यक्रमाचे अध्यक्ष मोरे साहेब तसेच कुंभार साहेब तसेच मोरे साहेब तसेच जमलेले आपले धर्मबांधव तसेच बाबासाहेबांना मानणारा बहुसंख्य वर्ग.